नमस्कार, आपण सध्या पंढरपूर तालुक्यात असणाऱ्या पुळूज या गावामध्ये आलेलो आहे आणि इथं महाराष्ट्र राज्य द्राक्ष संघाचे संचालक शिवाजी लोमटे यांच्या पंढरपुरी म्हशीच्या गोट्याच्या आपण गोट्यावर आलो आहे. आणि समोर बघताय ज्या म्हशीची चर्चा संबंध महाराष्ट्रामध्ये आहे आणि पंढरपुरी जातीची म्हैस, मला वाटतं या म्हशीचं नाव गौतमी आहे. आणि मालकांशी विषयी आपण या म्हशीबद्दल तर बोलूया, पण म्हैस समोरून एकदा बघा. जशी एक सर्जा मेंढ्याची किंवा म्हणजे आटपाडीच्या बाजारामध्ये एक चर्चा झाली होती आणि 42-43 लाख रुपये त्याचा रेट झाला होता. त्या मेंढ्याचं वैशिष्ट्य काय होतं तर त्याचं नाक होतं. तसं या म्हशीचं वैशिष्ट्य एकंदरीत बघायचं झालं तर हिचं दिखणं रूप, हिचं नाक बघा. जशी महाराष्ट्रात गौतमी पाटील धुमाकूळ घालते तशी ही म्हैससुद्धा महाराष्ट्रात एकंदरीत धुमाकूळ घालणारी म्हैस म्हणून ओळख आहे. सध्या त्यांचे मालक आपल्या समोर आहेत, शिवाजी लोमटे, आणि त्यांना ह्या म्हशीबद्दल थोडी आपण माहिती विचारू. एवढी सुंदर त्या म्हशीची किंमत काय आहे एकंदरीत आपण त्यांना विचारूया पंढरपुरी म्हशीबद्दल. नमस्कार.
नमस्कार.
हे आपली म्हैस आपल्या घरच्याच म्हशीची आहे का कुठल्या?
नाही नाही, हे पंढरपूरला तात्या कांबळे म्हणून आहेत, त्यांच्या म्हशीचं आपण हे वासरू आणलेलं आहे.
बर. हम्म. हां हां.
त्यांनी वारीत म्हैस आणली होती तात्या कांबळेने.
बर. हां.
तर त्या म्हशीची किंमत ते 11 लाख रुपये सांगत होते तब्बल.
तब्बल 11 लाख रुपये.
हा, आणि त्याच्यावर रेडकू फ्री असं होतं.
बर बर बर.
त्यांना काय 8-9 लाखापर्यंत त्याची मागणी झाल्यावर म्हणून त्यांनी एक समाधानकारक किंमत नाही आल्यामुळे दिली नाही.
बर
मग ती त्यावेळेला मला ती रेडकू घ्यायचं माझ्या मनात भरलं आणि मी ती <clears throat> वासरू जाऊन लहान असताना वासरू 3-4 महिन्याचं मी 1,01,000 रुपये वासरू जाऊन आणलं.
बर बर बर. हं. कुठून आणलं तुम्ही?
तात्या कांबळे, पंढरपूर.
पंढरपूरमधून त्यांच्या गोट्यावरून आणलं.
हा, त्यांच्या गोट्यावरून आणलं.
बर बर
आपल्या घरच्या म्हशीचं नाहीये, आपण आणलेलं वासरू आहे.
बर
मग त्याच्यानंतर हे आपण आणल्यावर सांभाळत असताना ही हिचं जसं जसं वय वाढेल तसं ही नाकाला जास्त जास्त नाक <clears throat> दिसायला लागलं हिचं.
बर बर बर.
त्यामुळं आपण म्हणलं आता ही म्हैस शोक करून पाळली आपण, आता ही
हं, हं, हं.
चांगलं झालं, आपल्याला चांगली रेडी मिळाली.
बर बर बर. हां.
हा, आणि प्युअर पंढरपुरी मधली शिंगाला गोल, नाकाला चारी बाजूने पहिल्या येताची रेडी आहे, वासरू आहे.
हं.
अजून हिला याला एक अडीच महिने टाइम आहे.
बर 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 बर.
अडीच महिने टायमिंग आहे हिला. तुम्ही कासबीस बघू शकताय.
हां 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 हां.
अडीच महिन्यानं यायला होईल.
हं, हं, हं.
तर बऱ्याच माणसांनी आपल्याला मागणी झाली आहे हिची, पण आपण
बर बर. काय तुम्हाला विकायचे आहे?
विकायची असं नाही, पण समाधानकारक किंमत आली तर एखाद्या वेळेस विचार होऊ शकतो.
हां, योग्य किंमत आली तर.
पण बऱ्याच लोकांनी हिला 4 लाख, 5 लाखा, 5.5 लाखापर्यंत मागणी केलेली आहे.
हं. बर बर.
पण आपण अपेक्षित किंमत आली 9 लाख रुपये.
तुम्हाला किती अपेक्षा आहे, किंमत आहे म्हशीची?
9 लाख रुपये किंमत आली तर जी म्हैस देणार, नाही तर नाही.
नाही द्यायची. बर बर बर. खरं तर मालकाचं म्हणजे म्हशी अशा कवचितच तुम्हाला ना, किंबहुना मी तर माझ्या आयुष्यात खूप म्हशी बघितल्या, पण अशी नाक असणारी पहिलीच म्हैस आहे आपल्याला हे बघायला मिळतंय.
अशी जर
बघा, तरी पण जो कोणी हौशी माणूस असतो, म्हणजे मालक सुद्धा तेवढे हौशीच म्हणलं पाहिजे, कारण 2 महिन्याचं रिडकू लाख रुपयाला घेणं ही साधी गोष्ट नाही आहे. आणि आज ती म्हैस 2-2.5 महिन्यानं तिला म्हणजे येणार आहे म्हैस आणि पुढं वासरं पण त्या पद्धतीचंच असणार आहे. आपण मालकांची खरं तर ही म्हैस बघितली, एक महाराष्ट्रातली टॉपची रेडी म्हणून या म्हशीची. म्हैस नाही अजून ती, कारण पहिला रोज आहे.
पहिला रोज.
दाताला कशी आहे?
दात आत्ता लावलाय.
आत्ता लावलाय.
आत्ता दात लावलाय तिने, एक 15 दिवस झाले दात लावलाय.
म्हणजे गाप घालवलेले.
आदत मध्येच आम्ही तिला म्हणजे हा, गाप केलेले आदत मध्ये.
बर, बर.
आत्ता दात लावला नाही.
बरं, अशी टॉपची म्हैस आहे. मालकांना जर कुणाला हौशी माणूस जर असला, म्हणजे हौसेला कुठल्या मोल नसतं आणि नादाला म्हणजे माणसाला अनेक नाद आहेत, कुस्तीचं नाद आहेत, क्रिकेटचं आहेत, कबड्डीचं आहेत, खो खोचं आहेत, पण हे वेगळं व्यक्तिमत्व या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालं. ज्यांना अशा गौतमी नावाचा म्हशीचा नाद आहे, सध्या ही गौतमी महाराष्ट्रात धुमाकूळ घालते आणि या गौतमीचा हौशी कोण जर गिरायक असेल तर निश्चित ह्या म्हशीला घेऊ शकेल. आणि किंमत मालकांनी सांगितली 9 लाख रुपये आपल्याला. आणि आपण मालकांचा मोबाईल नंबर महत्त्वाचा घेऊया. मालक, मोबाईल नंबर सांगा आपला.
9881 54 3003.
9881 54 3003.
आणि घ्यायचे असेल हौशी माणसानेच फोन करा, नाहीतर कसं होईल, माझी चेष्टा करायला फोन करू नका कोणी.
हा, टाइमपास म्हणून टाइमपास म्हणून एकही फोन
टाइमपास म्हणून करू नका, एवढी विनंती सर्वांना.
आणि हे म्हैस म्हणजे बघायचं म्हणलं खरं तर डोळ्याचं पारणं फेडणारी म्हैस आहे. जसं महाराष्ट्रात सर्जा मेंढ्याचा जे धुमाकूळ घातला, त्यानंतर ही असणारं सर्वात नाकाडी म्हैस. नाक बघा, रागूची चोचच आहे ह्या म्हशी या नाकाची. चर्चा एकच आहे ना, म्हशीचं नाक फक्त बघा. ही अशी असणारी एक नंबर जातीची पंढरपुरी म्हैस तुम्हाला दाखवली. जास्तीत जास्त असणाऱ्या लोकांनी म्हशीचा व्हिडिओ बघा आणि म्हैस क्वालिटीची आहे. धन्यवाद, आभारी आहोत.